जय जय रघुवीर समर्थ. श्री दासबोध दशक पहिला समास दुसरा गणेश स्तवन. ओम नमोजी गणनायका, सर्वसिद्धी फळदायका, अज्ञान भ्रांतिच्छेदका, बोधरूपा श्रीराम. माझी अंतरी भरावे, सर्व काळ वास्तव्य करावे, मज वागसुर्यास वदवावे, कृपा कटाक्षे करुणी श्रीराम. तुझिये कृपेचे निबळे, वितुळती भ्रांतीची पडळे, आणि विश्वभक्षक काळे, दास्यत्व कीजे श्रीराम. येता कृपेची निज उडी, विघ्ने कापती बापुडी, होऊन जाती देशधडी, नाममात्रे श्रीराम. म्हणून नामे विघ्नहर, आम्हा अनाथांचे माहेर, आदि करुणी हरिहर, अमर वंदिती श्रीराम. वंदुनिया मंगळनिधी, कार्य करिता सर्व सिद्धी, आघात अडथळे उपाधी, बाधू सकेना श्रीराम. जयाची आठविता ध्यान, वाटे परम समाधान, नेत्री रिघोनिया मन, पांगुळे सर्वांगी श्रीराम. सगुण रूपाची ठेव, महालावण्य लाघव, नृत्य करिता सकळ देव, तटस्थ होती श्रीराम. सर्व काळ मदोन्मत्त, सदा आनंदे डुल्लत, हरुषे निर्भर उद्दित, सुप्रसन्न वदनु श्रीराम. भव्य रूप वितंड, भीममूर्ती महाप्रचंड, विस्तीर्ण मस्तकी उदंड, सिंदूर चर्चिला श्रीराम. नाना सुगंध परिमळे, थपथपा गळती गंडस्थळे, तेथे आली षटपदकुळे, झुंकार शब्दे श्रीराम. मुरडी व शुंडादंड सरळे, शोभे अभिनव आवाळे, लंबित अधर तीक्ष्ण गळे, क्षणक्षणा मंदसत्वी श्रीराम. 14 विद्यांचा गोसावी, ह्रस्वलोचन ते हिलावी, लवलवीत फडकावी, फडे फडे कर्ण थापा श्रीराम. रत्नखचित मुकुटी झळाळ, नाना सुरंग फाकती केळ, कुंडळे तळपती नीळ, वरी जडिले झमकती श्रीराम. दंत शुभ्र सद्दट, रत्नखचित हेमकट्ट, तया तळवटी पत्रे नीट, तळपती लघु लघु श्रीराम. लवथवीत मलपे दोंद, वेष्टीत कट्ट नागबंद, क्षुद्र घंटिका मंद मंद, वाजती झणत्कारे श्रीराम. चतुर्भुज लंबोदर, कासे कासिला पीतांबर, फडके दोंदीचा फणीवर, धुदुकार टाकी श्रीराम. डोलवी मस्तक जिव्हा लाळी, घालून बैसला वेटाळी, उभारून नाभी कमळी, टकमका पाहे श्रीराम. नाना याती कुसुममाळा, व्याळपर्यंत रुळती गळा, रत्नजडित हृदय कमळा, वरी पदक शोभे श्रीराम. शोभे फरश आणि कमळ, अंकुश तीक्ष्ण तेजाळ, एके करी मोदक गोळ, तयावरी अतिप्रीती श्रीराम. नटनाट्य कळा कुसरी, नाना छंदे नृत्य करी, टाळ मृदांग बरोबरी, उपांग हुंकारे श्रीराम. स्थिरता नाही एक क्षण, चपळ विषयी अग्रगण, साजरी मूर्ती सुलक्षण, लावण्य खाणी श्रीराम. रुणझुणा वाजती नेपुरे, वाकी बोभाटती गजरे, घागरियांसहित मनोहरे, पावले दोन्ही श्रीराम. ईश्वर सभेसी आली शोभा, दिव्यांबरांची फाकली प्रभा, साहित्य विषयी सुलभा, अष्टनायका होती श्रीराम. ऐसा सर्वांगे सुंदरू, सकळ विद्यांचा आगरू, त्यासी माझा नमस्कारू, साष्टांग भावे श्रीराम. ध्यान गणेशाचे वर्णिता, मतिप्रकाश होये भ्रांता, गुणानुवाद श्रवण करिता, वोळे सरस्वती श्रीराम. जयासी ब्रह्मादिक वंदिती, तेथे मानव बापुडे किती, असो प्राणी मंदमती, तेही गणेश चिंतावा श्रीराम. जे मूर्ख अवलक्षण, जे का हिणाहुनी हीण, तेची होती दक्ष प्रवीण, सर्व विषयी श्रीराम. ऐसा जो परमसमर्थ, पूर्ण करी मनोरथ, सप्रचित भजन स्वार्थ, कल्ली चंडी विनायकौ श्रीराम. ऐसा गणेश मंगळमूर्ती, तो म्यास्तविला येथामती, वांछा धरुनी चित्ती, परमार्थाची श्रीराम. श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे गणेश स्तवन नाम समास दुसरा. जय जय रघुवीर समर्थ. आदि श्री Aainath महाराज की जय. आता वंदन वेदमाता श्री शारदा ब्रह्मसुता, शब्दमूळ वाग्देवता महामाया श्रीराम.